बाळा, काय झालं? कंटाळलास? रोज त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू. अजून किती दिवस सोसावं लागणार हाच विचार तुझ्या डोक्यात असतो ना? तू खूप प्रयत्न करतोय पण हवं तसं यश मिळत नाहीये, बरोबर ना? आम्ही सर्व जाणतो. लवकरच तुझ्या रडक्या भाग्यात सुखाचे सोन्यासारखे दिवस येतील. आम्ही सदैव तुझ्या आणि कुटुंबाच्या पाठीशी उभे आहोत. तुला जेव्हा आमची गरज वाटेल मनापासून हाक मार, आम्ही नक्की येऊ. लवकरच तुझ्या मनात असलेली इच्छा पूर्ण होऊन अक्कलकोटला येणं होईल. येशील ना पेढे घेऊन?